आरे आरे देवा तुझा मला हेवा, आरे आरे देवा तुला तुझा मला हेवा. आरे आरे देवा तू देवाऱ्यात बसला, कधी तू कुणाशी नाही रे हसला, कधी तू कुणाशी नाही रे हसला. देवाऱ्यात बसतो तू तू रे गप, कधी नाही तुझ्या कडे कोणी पाहत. तुझ्या पुढे ठेवला पोळीवर गुळ तूप, नाही जेवला रे तू कधी पोटभर. अरे अरे देवा तुला तुझा हेवा, अरे अरे देवा मला तुझा हेवा. दोन दिवस ताट तुझ्या पुढे, मी रागा रागाने उचलते गडे. तुझ्या अंगाला नाही रे मळ, रोज रोज करतो तू रे अंघोळ. अरे अरे देवा मला तुझा हेवा, अरे अरे देवा मला तुझा हेवा. तुझ्यासाठी किती रे जातो माझा वेळ, आयुष्यभर तुझा असाच खेळ, आयुष्यभर तुझा असाच खेळ. पाण्याचा तांब्या तुझ्या पुढे भरला, कधी पोटभर नाही रे पिला. अरे अरे देवा मला तुझा हेवा, मला तुझा हेवा. मग मला एवढं थकवत का बरं, मला तुझ्यासारखं मिळेल का मंदिर. तुझ्या पुढे लाल गुलाब पांढरी रे फूल, तुझं मंदिर मी कसं सजवलं. अरे अरे देवा मला वाटतो रे हेवा, अरे अरे देवा तुझा वाटतो रे हेवा. तुझ्यासारखा हेवा मला भरपूर, मला तुझ्यासारखं भेटेल का मंदिर. अरे अरे देवा तुझा मला हेवा. अरे अरे देवा तुझा मला हेवा. अरे अरे देवा तुझा मला हेवा. भेटेल का तुझ्यासारखं मंदिर मला? अरे अरे देवा तुझा मला हेवा. माझ्या कविताला सबस्क्राईब करा, लाईक करा.